CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागाव फाटा येथे भीषण अपघात, दोन ट्रकच्या मध्ये आलिशान कारचा चक्काचूर. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर नागाव फाटा येथील ओम दत्त साई पेट्रोल पंपासमोर बुधवारी रात्री भीषण अपघात झाला. दोन ट्रकच्या मध्ये आलिशान कार चिरडली गेली असून सुदैवाने एअरबॅग्ज उघडल्याने गाडीत बसलेल्या पती पत्नीचे प्राण बचावले. फलटण येथील किशोर कदम हे पत्नी समवेत कर्नाटकमध्ये देशी औषध आणण्यासाठी जात होते. रात्री 10च्या सुमारास नागाव फाटा येथे आल्यानंतर पेट्रोल पंपातून एक 12 चाकी ट्रक उलट्या दिशेने महामार्गावर उतरत होता. अचानक समोर ट्रक आल्याने कदम यांनी जोरदार ब्रेक मारला. त्याचवेळी मागून आलेल्या ट्रकला ब्रेक लावण्याची संधी मिळाली नाही आणि त्याने थेट कारला धडक दिली. या धडकेमुळे कार समोरच्या ट्रकवर जाऊन आदळली आणि पूर्णतः चिरडली गेली. या अपघातात कारचे मोठे नुकसान झाले असले तरी एअरबॅग्ज उघडल्यामुळे किशोर कदम आणि त्यांच्या पत्नीचा जीव वाचला. मात्र त्यांच्या पत्नीला गंभीर मार बसला असून कदम किरकोळ जखमी झाले आहेत. अपघातानंतर 12 चाकी ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला. या भागात महामार्गाचे काम सुरू असल्यामुळे वाहतूक सेवा रस्त्यावर वळवण्यात आली आहे. त्यामुळे अनेक वाहने लांबचा फेरा न मारता उलट्या दिशेने येतात. त्यामुळे वारंवार अपघात होत आहे. स्थानिक नागरिक आणि वाहनधारकांनी वाहतूक पोलिसांनी वेळीच कठोर उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. CT India News साठी सागर स्वामी महाराज, कोल्हापूर प्रतिनिधी.